नाही, खंडोराव झाला नवरा. खंडोराव झाला नवरा, येलकोट बोला येलकोट, खंडराव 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 झाला नवरा. झालं ना पाच?
अगं ते विनूच्या ब्लॉगमध्ये आता आपण पहिले दर्शन घेऊन ब्लॉगला सुरुवात करू. दर्शन ते घेतला, आता ओला आणा जाऊ का रील बनवला. तर नोबिता विथ मिस्टर जितेश घोटकर लवकरच 10K coming soon. तर चला आपण जाऊ. जय मल्हार.
ओला कुठं आला?
दर्शन तर झाला, ओलाला घेऊन ये कचकन. ओला आपली ती खराब झालेली, ते ते वायरी कारल्या बिरले ना बनवले, त्याला घेऊन येऊ. तर आम्ही चाललो भर उन्हामध्ये टोपी घालून. त्याला गाडी लावली सावलीमध्ये मस्त. तर जाऊ तिथे भेटू डायरेक्ट. तर चला आपण निघतो आता ओला आणायला, डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटू.
चालू कर.
गाडी चालू नाही. चला येऊन निघला. थांब रे तू तिथं, आम्ही आलो. गाडी 2 महिने पाण्याने उभी ठेवली सर्व्हिस सेंटरला. आम्ही गेलो तेव्हा बनवून दिली. तर काय बोलायचं आहे ना. चला आता काही नाही, चालवायची बंद पडली तर डायरेक्ट पेटून नाही द्यायची, घराजवळ लावून ठेवायची. चालले, नवीन ड्रायव्हर आहे तो, बघत बघत चालले. घ्यायला गेलो तो ना बिलिंग काउंटरला आलो. गाईज, लफडा असा झाला का ती 67 बोलली, मला वाटली 87 बोलली. मी तिला भांगर करायला निघलेल. नंतर समजला डोक्यानं आला का ती 10 रुपये 20 रुपये कमी केलं. मग जरा चुपचाप बाहेर निघलो. यांना सांगलं नाही, नाही तर माझे असलं असतं. एक मी पिझ्झा तर खाल्ला, पिझ्झाच्या मध्ये आपल्याला दिली ती पोपली मिरची, ती पण कच्चीच होती, तरी खाल्ली, पक्की भूक लागली म्हणून.
मला काय दिला खायला का सांग?
थंडा 20वाला काही तो खायत नाही, कारण की त्याने खाल्लेल तर गडबड झाली ती पोटात, लगेच दवाखान्यात उचलून नेलता, म्हणून त्याला खायला दिला नाही. तो गेला ओला घेऊन. चला आता आपण जाऊ रील्स बनवाला.
कवर लाव, कवर लाव. ठेव जरा 2 मिनिटं.
2 मिनिटं ठेव एशीवर. तर गाईज चला रील्स बनवायला. तर पोरा मी जमत चाललो फटाफट. डायरेक्ट कल्याणला भेटू आता गांधारी ब्रिजवर, नवीन गांधारी ब्रिजवर. पडपाची खाऊन ना गाईज, सूरज चव्हाणला वोट करा, सूरज चव्हाणला वोट करा, कारण की सूरज चव्हाणनी ट्रॉफी जिंकली म्हणजे आपण ट्रॉफी जिंकली.
हे तू चालू कर ना पटकन ब्लॉग. टॉफी बघा, त्याचा शब्द येतात तोंडात.
Trophy full support. तर गाईज आपला माणूस पण मागच आहे, हे बघू शकता. हे राखे हा ठीक आहे, घेतो. चला गाईस, डायरेक्ट गांधारी जाऊ, तेव्हा भेटू. वर पाच खाऊन आयला. तर गाईच गाडी थांबवली, कुत्रा काही उठ नाही पण आम्ही उठतो. चला आता जाऊ आपण रील्स बनवायला. थोडासा प्रॉब्लेम झालेला म्हणून थांबले, गाडी लावली साईडला. आम्ही फक्त धक्का लावला ना, उलट्या उलट्या गोलांड्या डायरेक्ट. वर पाचची खाऊन आपण आता रील्स बनवतो. तो बघा हात सोडतो, तुझी कंप्लीट करतो थांब बाबा. चला गाईज, ह्यो रस्ता सगळ्यांना माहित असेल, ही बिल्डिंग पण सगळ्यांना माहित असेल. गंधार ब्रिज आहे नवीन रोडला. वा भाई वा.
DM करा बुकिंग साठी.
तर गाईज, ह्यो ऍक्टिवाला आपल्याला फॉलो करतोय, याचा लफडा काय आवाज
फॅन आहे, फॅन आहे आपला.
फॅन आहे. हा थांबतो थांबतो.
हा हा ठीक आहे.
फोटो काढायचा त्याला माझ्याजवळला. थांबतो फोटो काढतो. 2 मिनिट.
आपला कुठे गेला माणूस?
हे कुठे काढायचा फोटो?
ओला ओला. तर गाईस, याच तारापासून रीलची सुरुवात केली. तो काहीतरी आता अनुभव सांगतो थोडासा. कुठे गेली होती, गेली कुठे ती? ती बा ती बा ती बा ती बा ती बा दिसली का? गेली कुठं? ती बा ती बा ती बा ती बा ती बा, दोन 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 दोन. ही बघा वर पाचची खाऊन. तर चला चाललो घरा. गांधारे ब्रिज, गांधारे ब्रिज. चला आता घरी जाऊन भेटतो डायरेक्ट. गोवा अशी खतरनाक ट्रॉफिक होतं ना, आता काय आले काही समजत नाही. एकदम टाईट ट्रॉफिक आहे, गाडी हिल पण नाही का चिल पण नाही. अजून तर उन्हामध्ये अजून कटाला येईल बाबा रे बाबा. मेंटन आहे फक्त इथल्या 10-15 गाड्या गेल्या का आपण डायरेक्ट सोसाट जाऊ. पण आता काय त्यात निघत नाही. बघू शकता पार लांबपर्यंत लाईन लागली खतरनाक. आपण तर निघलो या साईडच्या, बघा आता कुठपर्यंत लाईन आहे. तर लय खतरनाक ट्रॉफिक होतं आता इथं. मेन टर्न पण आहे ना तिथंच गोडाऊनात मोठ्या मोठ्या गाड्या तिथं टर्न घ्यायला जातात. लय लांबलाचा ट्रॉफिक आहे. रस्त्याने धुल आहे का धुलीन रस्ता आहे त्या पण समजायला नको, असा रस्ता खतरनाक झाले. ते जाऊन दे, आपण ट्रॉफिक मधल्या बाहेर निघलो म्हणून त्या बाहेर आला. त्या ट्रॉफिक मध्ये गाडी हालत नव्हती. ट्रॉफिकच लय खतरनाक आहे, दुसरा काही विषय येत नाही. चला गाईज, आता आलो घराजवळ, टेन्शन नाही ना टेन्शन नाही. आता मस्त जेवतो खावतो ना निघतो कामाला कामाला. आणि आज ऊन पण भारी पडले, ढग पण भारी झाले. अरे आप्पा विषय हा थांब जरा, नवीन ड्रायव्हर आहे. तर मित्रांनो एकच रील्स बनवले. आता आपल्या कसं तावर अजून याने आपण फास्ट नाही झालो. बघू आता जसा जमल तशा रील्स बनवू, एक एक दोन दोन दिवसाला चालू करू, जमल तसा करू. सुरुवात तर केली ना, मग बघू. आप्पाचा विषय हार्ड आहे. Action action action. तसंच उभा राहा, तसंच उभा राहा, हिलू नको. चाल.
अरे थांब ना बापड्या, थांब ना. हा कर, हा घे, येऊन दे. देवान देवान पटकन देवान देवान. गोविंदा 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 गोविंदा. वाय वाय वाय. जाऊन दे, आपला काऊ चालू कंटिन्यू राहून दे. तू तू जल्दी का, जल्दी का, पहिले जल्दी का. अरे जल्दी खा ना, नाटक नाटक करू नको, जल्दी खा ना. अरे जल्दी खा ना, पटकन जल्दी खा ना. टाणा टाणा टाणा. त्याला हट तिच्या आईला. अरे ओय, ओय, इकडे इकडे. अरे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ओय, ये. हात पुरं कर, हात पुरं कर, पटकन हात पुरं कर. अरे तिचं लक्षच नाही, तिचं खायावर लक्ष आहे. तो ओला आली ना, ओला लावले चार्जिंग ला. वाय यांची आता लय मस्ती चालू आहे. ये ते बबड्या उपट्या नको ना घालू. बबड्या कसा नाचत होता दाखव बबड्या, एकदा नाच बबड्या, एकदा झलक दे बबड्या, बबड्या बबड्या एकदा झलक दे नाच. चला गाईज, सूरज चव्हाणला बघायला जा तुम्ही, तुम्ही येऊन बघा आणि सूरजला वोट द्या. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.